भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शोभायात्रा मिरवणूक काढून हजारो अनुयायांनी शहरातील प्रसिद्ध भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी शहरातील सर्वपक्षीय नेत्यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सर्वपक्षीय जयंतीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे, जालन्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे तसेच सर्व महत्त्वाचे नेते यावेळी उपस्थित होते. जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये लहान मुलांनी विविध प्रकारचे नृत्य सादर केले, तर समता सैनिक दलाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. रांगोळीच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य अशी रांगोळी लक्षवेधी ठरली. तर वाचक प्रेमींसाठी पुस्तकांचे स्टॉल सुद्धा सज्ज करण्यात आले होते. भडकल गेट येथून संपूर्ण जयंती महोत्सवाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी. बघूयात.
खैरे साहेब, काय म्हणाल? आज 133व्या जयंतीनिमित्त, 133व्या जयंतीनिमित्त काय शुभेच्छा?
हा, आज मोठा आनंदाचा क्षण आहे. आज फक्त आपल्या संभाजीनगरला किंवा दिल्लीला किंवा अजून इथं नाही आहे, संपूर्ण जगात त्या ठिकाणी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. ज्यांनी घटना लिहिली ती अजून 100 वर्ष ती टिकणारी घटना आहे. दूरदृष्टी पाहून त्यांनी त्या ठिकाणी हे केलं आहे. आज किती महान आहे ते, ते इंदिराजींनी सांगितलं होतं ते युगपुरुष आहे आणि म्हणून असं सर्वांनीच त्या ठिकाणी केलं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यांचा संपर्क होता. बाबासाहेब स्वतः माननीय बाळासाहेबांच्या प्रभादेवीच्या घरी यायचे. प्रबोधनकार ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्या बसायचे आणि प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांच्यासोबत आंदोलन केलेलं आहे महाडचं चवदार तळीच्या तिथे. म्हणून हा सगळा जर पाहिला तर आज ठाकरे परिवार आणि आंबेडकर परिवार हा खूप क्लोज आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना प्रमुखांनी मागे सांगितलं होतं की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली तर देशाचं चित्र बदलेल. आणि म्हणून एक आता हा प्रकार, हा जो एकत्र येण्याचा प्रकार हा शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्र केला आणि सगळेजण आता एकत्रपणे त्यात काम करत आहे.
ही साजरी केल्या जाते, आनंदात साजरी केल्या जाते. या जयंतीनिमित्त मी पालकमंत्री या नात्यानं मी सगळ्याला विनंती करतो की अगदी आनंदात, उत्साहात, शांततेत ही जयंती आपल्याला साजरी करायची. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाजबांधवांना पालकमंत्री या नात्यानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. त्या निमित्तानं देशातील 140 कोटी जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांनी दिलेली शिकवण ही सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
सर्वप्रथम मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्या समाजबांधवांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. राहता राहिला प्रश्न, यावेळेला बाबासाहेबांची जयंती ही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आलेली आहे आणि तो मोसम पाहता खऱ्या अर्थाने या देशाचा कायदा आणि सुव्यवस्था कोणी अवलंबली, कोणी लिहिली, त्या घटनेचं नाव बाबासाहेबांनी आपल्याला ती घटना दिलेली आहे.
की काय शुभेच्छा संदेश असेल तुमचा?
आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने मी महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अध्यक्ष या नात्याने सर्वांना, सर्व माझ्या तमाम जनतेला शुभेच्छा देते. आणि आज या निमित्ताने मी हा सगळ्यांना म्हणजे विनंती करेल की समता, बंधुत्व आणि समानतेची वागणूक ज्या महामानवाने आपल्याला दिलेल्या आहे त्या सर्वांचं आपण अनुकरण करून जगामध्ये शांतता कशी नांदेल यासाठी आपण सर्वजण एक दिलानी सर्वांनी मिळून काम करू, असा संदेश या निमित्ताने मी देते.
आपलं नाव? बाबासाहेबांची जयंती आहे, कशी साजरी झाली, तुमचा शुभेच्छा संदेश काय असेल?
आज आम्ही आमच्या पक्षाकडून राष्ट्रवादीचे पूर्व पदाधिकारी आज आमचे मीनाताई खरे, मुन्नाभाई, आज मोरे विरोधी पक्षनेता कडूश, आम्ही सगळे पक्षाचे पूर्णचे पूर्ण आज आदरणीय बाबासाहेब आंबेडकर साहेबांना हार टाकून अभिवादन केले. आणि दरवर्षी बी ह्या वर्षी बी आणि अभिवादन करून एवढं सांगितलं की बाबा बाबासाहेबांनी एवढ्या विचारांनी एवढं 1-1.5 वर्ष लावून संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानावर येणारा काळ चालावं आणि संविधान वाचावं ही प्रार्थना केली.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, संस्थेचे तृतीय अध्यक्ष ममता सागर महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैन्याचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या संपूर्ण आंबेडकर घराण्याला व त्यांच्या धम्मकार्याला माझा पंचांग प्रणाम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्त संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे समता सैनिक दलाचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. सर्व भीमसैनिकांना आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे उपासक उपासिका यांना भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीने 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
आपण यावेळेस बघितलंय मान्यवरांच्या प्रतिक्रिया. इथे हजारोच्या संख्येने अनुयायी येत आहेत. पाहत रहात MCN news. मी अनवर अल जाफर, छत्रपती संभाजीनगरवरून.